श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजकालची मुले खूप हट्टी झाली आहेत. मोठ्या व्यक्तींना उलट बोलतात, अभ्यास करायचा नाही, सतत मोबाईल बघायचा, खोटे बोलायचे, या सवयी त्यांना वाईट संगतींमुळे लागतात. मोबाईलवर चुकीच्या गोष्टी बघणे, ऐकणे यामुळे आजकालची मुले खूप बिघडली आहेत आणि ही समस्या सध्याच्या काळात सगळ्यांच्याच घरामध्ये आहे. आज जे उपाय सांगणार आहे त्यामुळे मुलांमध्ये नक्कीच बदल होईल. जर तुम्ही हे उपाय केलेत तर तुमची मुले तुमची आज्ञा पाळतील. मानसिक ताणतणाव असेल तर त्याच्यातून नक्कीच बाहेर येतील. तुम्हाला जो उपाय योग्य वाटेल तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी करा. पहिला उपाय, हा उपाय तुमच्या मुलाला मानसिक ताणतणावातून बाहेर काढेल. सतत मोबाईल बघत असतील तर हा उपाय तुम्हाला सोमवारी किंवा महाशिवरात्रीला करायचा आहे. एक तांब्या भरून पाणी शिवलिंगाला अर्पण करत ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. पिवळे चंदन घेऊन ते शिवलिंगाला लावायचे. पिवळे चंदन तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. शिवलिंगाला पिवळे चंदन लावल्यानंतर उरलेल्या चंदनाचा एक टिळा आपल्या मुलांच्या कपाळाला लावायचा आहे. शिवशंकराला आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची. पिवळ्या चंदनाचं लेपन तुम्हाला दर सोमवारी करायचं आहे, पण पिवळ्या चंदनाचा टिळा रोज मुलांच्या कपाळाला लावायचा आहे. दुसरा उपाय, सोमवारच्या दिवशी एक तांब्याभर पाणी शिवलिंगावर अर्पण करताना ओम नमः शिवायचा जप करायचा. पण जेव्हा शिवलिंगावर ते पाणी अर्पण करत असाल तेव्हा शिवलिंगावरचे पाणी दुसऱ्या बाजूने खाली येईल, तेव्हा शिवलिंगाच्या बाजूने दुसरा तांब्या ठेवायचा आहे. म्हणजेच शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी त्या तांब्यामध्ये जमा होईल. हे पाणी दुसऱ्या दिवशीच म्हणजेच मंगळवारी जेव्हा आपली मुले आंघोळीला जातील तेव्हा त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते पाणी मिक्स करायचे आहे. हा उपाय तुम्हाला 5 सोमवार करायचा आहे. या उपायाने मुलांचा राग शांत होऊन मुले शांत होतील. तिसरा उपाय, एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात 7 तांदळाचे दाणे, 5 कोणतीही सफेद फुले आणि एक दुर्वा हे सर्व त्या तांब्यामध्ये टाकायचे आहे आणि ते पाणी शिवलिंगावर अर्पण करताना आपल्या मुलांचे स्मरण करायचे आहे. हा माझा मुलगा किंवा मुलगी आहे, त्यांनी योग्य मार्गावर चालावे. ते चुकीच्या संगतीत असतील तर त्यांची ती संगत सुटावी. त्याने घरात निर्माण केलेले त्रास शिवशंकराच्या कृपेने नष्ट होतील. तांदूळ हे शीतलता देतात. दुर्वामुळे बुद्धी, ज्ञान आणि विवेक मिळून येते. या सर्व उपायांनी मुलांच्या स्वभावामध्ये बदल होऊन ते योग्य मार्गावर चालतील. फक्त हे सर्व उपाय 5 सोमवार तुम्हाला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.